नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उद्या नीटची परीक्षा आहे, त्यामुळं नेमक्या सूचना ज्या असतील त्या कदाचित माहीतही असतील विद्यार्थ्यांना, कारण तुम्ही छान तयारी केली आहे त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. पण परीक्षेला जाताना काही गोष्टी आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे, कारण एक प्रॅक्टिस टेस्ट देणं आणि प्रत्यक्षात पेपरला सामोरे जाणं याच्यामध्ये काही गोष्टींमध्ये फरक हा पडतोच. त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्याला असेल, पण त्याला ओव्हरकम करून काही सूचना ज्या आहेत त्या तुम्ही नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला गेल्यानंतर एका मोठ्या मनस्तापाला सामोरं जाता येणार नाही. ठीक आहे, तर काय आहे बघा, तर या याचा जो ड्रेस कोड आहे तो परीक्षेला जाणाऱ्या मुलांनी हाफ स्लीव्ज शर्ट किंवा टी शर्ट घालून जायचं आहे. साधी पॅन्ट घालून जायची. आता पॅन्टमध्ये खिसे असू शकतात, पण अनेक साखळ्या किंवा मोठी बटणे असलेले जे काही कपडे असतील ते घालण्यास, मग ते मुलींनीसुद्धा बरं का, काही सलवारचे जे काही टॉप असतात ते असे असतात की त्यांना खूप बटणं आहेत किंवा उगीचच विनाकारण त्याला खिसे आहेत, अशा पद्धतीचे नको आहेत. अगदी साधे सिंपल तुम्ही कपडे घालून जायचे आहेत. विद्यार्थ्यांना शूज घालायची परवानगी नाही आहे, त्यामुळे फक्त चपला किंवा सँडल घालण्यासाठी परवानगी आहे. मुलींनी कमीत कमी टाचाचे सँडल्स घालून जायचे आहेत. शक्यतो फ्लॅट घातला तर जास्त बरं आहे, कारण तिथं गेल्यानंतर परत त्या गोष्टींसाठी तुम्हाला थांबावं लागणार नाही किंवा विनाकारण त्या गोष्टीचा ताण येणार नाही. दागिने घालून जाण्यासही म्हणजे येण्यासही मनाई आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही परीक्षेमध्ये कानातले आहे, चेन आहे, लॉकेट आहे, काही ब्रेसलेट आहे, तर प्लीज ते घरीच ठेवून जा. आणि विशेष म्हणजे वॉच तुम्ही शक्यतो टाळाच, कारण तिथं सगळंच वेळेत सुरू होऊन वेळेतच संपणार आहे. त्यामुळे वेगळं असं आपल्याजवळ काही असण्याची शक्यता आहे. एखादं साधं घड्याळ जे आहे ते तुम्ही घालून जाऊ शकता, पण डिजिटल कुठलीही घड्याळ किंवा कोणतंही गॅजेट जे आहे ते तुमच्याजवळ नाहीच पाहिजे. त्यामुळे ह्याची आधी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुम्ही दक्षता घेणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सनग्लासेस असतील, घड्याळ किंवा टोपी घालून जाण्यास परवानगी नाही आहे. त्याच्यानंतर हेअरबँड आहे, ताबीज आहे, बेल्ट आहे, स्कार्फ आहे, अंगठ्या, बांगड्या, कानातले रिंग्ज, नाकातली नथ, हार, बिल्ला किंवा मनगटावरील घड्याळ असेल, बांगड्या असतील, कानातले आदी धातूंच्या वस्तू सोबत आणण्यास मनाई केलेली आहे. त्यामुळे तुम्ही जे काही लॉकेट आहे किंवा आणखीन जे काही तावीज वगैरे तुम्ही बनवून घेतलं असेल तर ते प्लीज तुम्हाला काय करावं लागणार आहे, काढून ठेवावं लागणार आहे. त्यामुळे ते तुम्ही आधीच न घातलेलं बरं आहे, कारण तुम्ही किमती साहित्य जर घालून गेलं आणि साईडला काढून ठेवलं तर ते हरवण्याची शक्यता असते आणि त्या गोष्टींचं परत बाहेर टेन्शन राहतं की त्या वस्तू बाहेर आहेत आणि आपण आत बसलो. त्यामुळे त्या त्यापेक्षा त्या वस्तू न घातलेल्या बऱ्या. कोणत्याही उमेदवाराला प्रवेशपत्र, त्याच्यानंतर स्वघोषणापत्र, फोटो, I D proof, त्याच्यानंतर ज्या काही परीक्षा हॉलमध्ये जाण्यासाठीच्या ज्या वस्तू आहेत त्या जर नसतील तर त्यांना प्रवेश दि दिला जाणार नाही आहे. त्यामुळे प्लीज जे काही साहित्य आपल्याला आवश्यक सांगितलेलं आहे, जे काही तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेट सेल्फ सर्टिफिकेट असेल म्हणा किंवा तुमचं जे काही प्रवेशपत्र आहे, I D proof जे काही आहे, मग ते पॅन कार्डचं असू दे, आधार कार्डचं असू दे, ते प्लीज ओरिजिनलही घेऊन जा. आणखीन तुम्ही त्याचा एक झेरॉक्सही घेऊन जा आणि झेरॉक्स नुसते घेऊन जाऊ नका प्लीज. तर त्याचं काय करा, तुम्ही त्याच्या ठि त्या ठिकाणी अशी एक कॉपी, असा एक सेट तयार करा ज्याचं ज्याला आपण काय म्हणतो केलेली आहे, आणि एक सेट तुम्ही स्वतः घेऊन जा. तिथं जर त्यांनी सांगितलं की तुम्ही स्वतः एकावरती सही करा आणि जर त्यांनी सांगितलं की एखाद्या गॅझेटर पर्सनकडून ही ट्रू कॉपी केलेली हवी आहे, तर तुम्हाला तीही ऐन वेळेला सादर करता येईल. त्यामुळे या दोन्ही शक्यता लक्षात घेऊन तुम्ही त्या पद्धतीने त्या घेऊन जायच्या आहेत. त्याचबरोबर जर उमेदवारांनी सांस्कृतिक पारंपरिक पोशाख किंवा धर्माशी संदर्भातल्या काही गोष्टी परिधान केल्या असतील तर त्यांना परीक्षा केंद्रावरती तपासणीसाठी रिपोर्टिंग वेळेच्या किमान दीड तास आधी म्हणजे दुपारी साडेबारा वाजेपर्यंत कळवावे लागणार आहे. जर तुमचा काही काही धार्मिक पोशाख असेल, जसं आपले मुस्लिम बांधव असतील किंवा आपल्या विद्यार्थिनी असतील किंवा काही विद्यार्थी असतील, त्यांचा काही विशिष्ट पोशाख असेल किंवा तुम्ही असं काहीतरी धार्मिक वस्तू वगैरे घातलेल्या असतील, तर त्या ज्या काही आहेत त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, रिपोर्टिंगला दीड तास आधी जाऊन तिथं बसायचं आहे आणि त्यांना कळवायचं आहे किंवा त्यांना सांगायचं आहे. नीटमध्ये फक्त या गोष्टींना परवानगी दिलेली आहे. मग आता परवानगी कशा कशासाठी तेही बघणं गरजेचं आहे. नीट प्रवेशपत्राव्यतिरिक्त उमेदवारांनी मूळ आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा इतर कोणताही फोटो I D पुरावा सोबत आणायचाच आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे
Incoming voice call from plus nine one nine three.
पुढं त्याच्यामध्ये प्रवेशपत्रावरती पासपोर्ट आकाराचा फोटो सोबत न्यायचा आहे. फोटो न्यायला विसरू नका, जरी त्याच्यावरती असला तरी एक्स्ट्रा दोन तीन फोटो तुमचे आवश्यक आहेत. प्रवेशपत्रकावरती पासपोर्ट आकाराचे छायाचित्र द्यावे लागणार आहे, त्यामुळे तेही असणं आवश्यक आहे. फोटोच्या मागची बाजू ही पांढरी असावी. प्रवेशपत्रासह डाउनलोड केलेले फॉर्म्समध्ये पोस्ट कार्ड पोस्ट कार्ड आकाराचे फोटो लावावा हे प्रवेशपत्र हॉलमध्ये का पर्यवेक्षकाला द्या म्हणजे पर्यवेक्षकाला द्यावे लागणार आहेत. त्यामुळे ह्याही लक्षात घेण्यासारख्या गोष्टी आहेत. जर उमेदवार प्रवेशपत्रासह डाउनलोड केलेला प्रो जे जे काही फोटोज आहेत ते पेस्ट केलेल्या पोस्टकार्डवरती आकाराचे छायाचित्र आणि एक पो एक पासपोर्ट आकाराचा फोटो आ आणणार नाही, त्यांना प्रवेश दिला जाणार नाही. म्हणजे लक्षात घ्या की तुम्हाला जे काही फोटो आहेत, एक लागणार आहे जो काही पोस्टकार्ड साईज म्हणजे जवळजवळ फोर बाय सिक्सचा जो काही पो फोटो आहे तो एक लागणार आणि पासपोर्ट साईजचा, त्यामुळे ते फोटो नसेल तर त्यांना तुम्हाला प्रवेश दे दिला जाणार नाही आहे. उमेदवार एक पारदर्शक पाण्याची बाटली जवळ ठेवू शकतो, म्हणजे ट्रान्सपरंट बॉटल ऑब्व्हियसली काचेची असेल किंवा तुमची प्लास्टिकची असेल, पण एक आहे धातूची कुठलीही वस्तू तुम्हाला तिथं आत घेऊन जाता येणार नाही आहे. त्यासोबत हँड सॅनिटायझरची पन्नास मिलीची बॉटल देखील तुम्ही सोबत ठेवू शकता जर तुम्हाला प्रिकॉशन आवश्यक असेल तर. कशाला साहित्य वाढवताय नाही का.
नीट प्रवेशपत्रकासोबत स्वयंघोषणापत्र, ज्याला आपण सेल्फ सर्टिफिकेशन म्हणतो, फॉर्म जो आहे तो अंडरटेकिंग फॉर्म देखील आणावा लागेल, तो भरलेला असावा. म्हणजे सेल्फ सर्टिफिकेशन बरोबर अंडरटेकिंग फॉर्म ही आहे तर तोही तुम्हाला काय करावा लागणार आहे, भरून घेऊन जायचा आहे. सोबत नेत असताना नुसतं कोरा नेला असं नाही, त्याच्यावरची माहिती फिलअप करायची आहे आणि मग तो तुम्ही सोबत न्यायचा आहे. ही परीक्षा आणखीन एक आहे, तुम्ही तो भरत असताना की नाही समजा तुम्हाला वाटतंय की त्याच्यावरची काही माहिती आपली चुकेल असं वाटत असेल तर त्याचा एक एक्स्ट्रा झेरॉक्सही ठेवा, म्हणजे जेणेकरून तिथं गेल्यानंतर तुमची एखादी माहिती चुकली असं वाटतंय किंवा खाडाखोड झाली, बदलायला सांगितलं तर ऐन वेळेला पळापळ नको आहे. आणि मेन म्हणजे तुमचं मानसिक जे काही संतुलन आहे, तो जो काही टो टेम्पो आहे तो खराब व्हायचा नसेल तर एक एक्स्ट्राही कोरा ठेवा, जेणेकरून तिथं जर काही बदल करायला सांगितले किंवा तुम्हाला जर शंका आली तर तुम्ही तो चेंज करू शकताय. ही परीक्षा दुपारी दोन वाजता सुरू होईल. प्रवेश फक्त अर्धा तास अगोदर म्हणजेच दुपारी दीडपर्यंत दिला जाणार आहे. दुपारी दीड नंतर येणाऱ्या उमेदवारांना प्रवेश दिला जाणार नाही, त्यामुळे वेळेचं बंधन प्लीज पाळा. तुमचं सेंटर कुठं आहे त्या हिशोबाने तुम्ही घरातून बाहेर पडा. ट्रॅफिक, ऊन आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यानुसार तुम्ही नियोजन करा आणि मग बाहेर पडा, कारण उन्हाचा तडाखा खूप वाढलेला आहे. तुम्ही ज्यांनाही ज्याही पालकांसोबत सो सोबत जात आहात त्यांनाही काळजी घ्यायला सांगा आणि तुम्हीही पाणी भरपूर प्या. डोकं जे काही आहे ते कशाने तरी झाकूनच जा, कारण विदाऊट सनग्लासेस किंवा टोपी अशा पद्धतीने तुम्ही जाऊ नका. त्याचबरोबर परीक्षा लिहिण्यासाठी फक्त निळा किंवा काळा बॉ बॉल पेन जो काही आहे तो पेनच सोबत ठेवायचा आहे. जेल पेन किंवा जो काही इंक पेन आहे तो न्यायचा नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. आणखीन या गोष्टी करण्यास सक्त मनाई आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी त्या थोडक्यात बघूयात. कोणत्याही प्रकारचं इलेक्ट्रॉनिक उपकरण परीक्षा केंद्रावरती आणण्यास परवानगी दिली जाणार नाही. मग त्याच्यामध्ये मोबाईल फोन आहे, ब्लूटूथ आहे, मायक्रोफोन आहे, कॅल्क्युलेटर, इलेक्ट्रॉनिक गॅ गॅजेट्स, पेन्सिल बॉक्स, घड्याळ आहे, त्यांना परवानगी दिली जाणार नाही. कॅल्क्युलेटर वगैरे सुद्धा त्यातच आलेलं आहे सगळं. त्यामुळं अशा कुठल्याही वस्तू तुम्हाला काय के म्हणजे नेता येणार नाहीत. आणि जरी समजा तुम्ही नेल्यात तरी लक्षात ठेवा, तपासणी करत असताना ते लक्षात येणार आहे. त्यामुळं त्या पुढच्या गोष्टींना तोंड देण्याऐवजी तुम्ही आताच त्या गोष्टी टाळा. परीक्षा केंद्रावरती कोणतेही खाद्यपदार्थ नेण्यास परवानगी नाही. तुम्हाला परीक्षा हॉलमध्ये दागिने घालण्यास परवानगी दिली जाणार नाही. यावर्षी देखील नीटचा पेपर सातशे वीस गुणांचाच असेल. एक प्रश्न चार गुणांचा असेल, निगेटिव्ह मार्किंग असेल. प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी एक गुण वजा केला जाईल. भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्रा प्राणीशास्त्र या चारही विषयांमध्ये विभाग अ मध्ये पस्तीस आणि विभाग ब मध्ये पंधरा प्रश्न असतील आणि पंधरापैकी कोणतेही दहा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आणि नीटचा निकाल हा चौदा जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो खूप खूप ऑल the best. तुमचं तुमची प्रत्येक स्वप्न जी आहे, डॉक्टर होण्याचं स्वप्न, ते तुमचं लवकरच पूर्ण व्हाय होणार आहे. कारण गेले गेले दोन वर्ष अकरावीला गेल्यापासून किंवा काही जणांनी तर लहानपणापासून हे स्वप्न पाहिलेलं आहे. अगदी त्या स्वप्नाच्या तुम्ही सत्यात उतरण्याच्या एका महत्त्वपूर्ण टप्प्याला सामोरे जात आहात. त्यामुळे प्लीज तुम्ही आत्ता पॅनिक होऊ नका. जे काही प्रॅक्टिस टेस्टमध्ये तुम्ही आत्तापर्यंत केलेलं आहे कमी असतील, जास्त असतील मार्क्स, त्याची तुलना आता तुमच्या प्रत्यक्ष सामोरे जाणाऱ्या पेपरशी तुम्ही अजिबात करू नका. डोकं शांत ठेवा आणि मेडिटेशन थोडंसं करा आणि अगदी सुदृढ मनाने, सुदृढ मानसिक स्थितीमध्ये तुम्ही या पेपरला तोंड द्या किंवा या पेपरला सामोरे जा. खरंच ही गोष्ट खूप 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 महत्त्वाची आहे.
Incoming voice.
आणखीन तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. तुमची स्वप्न पूर्ण होऊ देत त्याबद्दल. बाकी आणखीन काही अडचणी असतील, इतर काही शंका असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. फक्त एकच सांगणार आहे की ऑल the best आणि लक्षात ठेवा, प्रयत्न केलेला आहे तर नक्की तुम्हाला यश मिळणार आहे. फक्त एक लक्षात ठेवा की युनिवर्सला एकच भाषा कळते, ती म्हणजे हो. हे एकच त्याला कळतं. तुम्ही जेही मागणार, तुम्ही शंका व्यक्त केली तर ते पण दिलं, हो होणार. माझ्याच्याने होणार का हे मला शंका वाटते, हो होणार. नाही, माझ्याकडून हे होणारच असं जर म्हणत असाल तर तेही हो होणारच. त्यामुळे तुम्ही काय कशाबद्दल पॅनिक होताय किंवा पॅनिक व्हायचं आहे की नाही हे सुद्धा तुम्ही आता या इलेवन्थ आवरला ठरवा. पूर्णपणे सकारात्मक दृष्टीने तुम्ही या पेपरला सामोरे जा. तुम्ही केलेला आहे आणि तुम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी देणार आहात. फक्त तब्येतीची काळजी घ्या, जात असतानाही काळजी घ्या. पेपरला जात असताना कुठलाही अनुचित प्रकार आपल्याकडूनही घडणार नाही याची काळजी तुम्ही घ्या, जेणेकरून समोरच्यांनाही त्रास होणार नाही आणि त्या बदल्यात तुम्हालाही त्रास होणार नाही. All the best. Thank you.